पावसाचा जोर ओसरला आणि हवेतील उष्मा वाढला. आज दिवसभर बराच काळ ऊन आणि अधूनमधून ढगाळ हवा होती, पण पावसानं पूर्ण उघडीप दिली आहे. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी शून्य पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पंचगंगेची पाणी पातळी सतरा फुटांवर आली असून जिल्ह्यातील एकोणीस बंधारे पाण्याखाली आहेत. पाऊस थांबला आणि हवेतील धुळीचं प्रमाण वाढलंय. खड्डेमय रस्ते, धूळ, वाढलेला उष्मा यामुळे लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ लागलाय.
गेल्या तीन दिवसांपासून पावसानं पूर्ण विश्रांती घेतली आहे. त्यामुळं श्रावण महिन्यात दिसणारा ऊन पावसाचा खेळ सध्या तरी बंद आहे. आज दिवसभर चांगलं ऊन होतं. अधूनमधून ढगाळ हवामान असलं तरी वरुण राजानं पूर्ण उघडीप दिली आहे. पण त्याचवेळी हवेतील उष्मासुद्धा वाढलाय. त्यामुळे पुन्हा एकदा पंखे ऑन झालेत. शिवाय पावसानं अनेक रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. खड्डेमय रस्ते, धूळ यामुळं दुचाकी चालक हैराण झालेत. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी केवळ शून्य पॉईंट आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यातही सर्वाधिक म्हणजे सहा पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस गगनबावड्यात झालाय. करवीर, कागल, गडहिंग्लज, भुदरगड, आजरा या तालुक्यांमध्ये शून्य मिलीमीटर म्हणजेच अजिबात पाऊस झालेला नाही. पंचगंगेची पाणी पातळी आज सतरा फुटांवर आली असून जिल्ह्यातील एकोणीस बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरीतून आजही पंधराशे क्युसेकचा आणि अलमट्टीमधून पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे संपूर्ण राज्यात तापमानाचा पारा दोन ते तीन अंशांनी वाढलाय. हवामानातील बदल, धूळ यामुळं आजारपण वाढलं असून निसर्ग बदलतोय याचा वारंवार प्रत्यय येतोय.